288 जागा लढाव्यात आणि प्रत्यक्ष राजकारणात यावं.
हे बघा, आता जेव्हा प्रकाश आंबेडकर साहेब बोलतात त्यांना मी नेहमी नेहमी आजपर्यंत विनंती करतच आलेलो आहे. संविधान टिकवण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित लढलो पाहिजे अशी भूमिका नेहमी आमचे नेते आम्ही सर्वांनी तिथं घेतलेली आहे. पण 2014चं इलेक्शन, 2019चं इलेक्शन जर घेतलं तर हे मुद्दामून केलंय असं आम्ही म्हणणार नाही वंचित बहुजन आघाडीने, पण जिथं जिथं त्यांनी त्यांचे उमेदवार उभे केले तिथं भाजपलाच अप्रत्यक्षपणे फायदा झालेला आहे. जर भाजप संविधानाच्या विरोधात असेल तर मग आपण स्पष्टपणे भाजपच्या विरोधात भूमिका घेत कुठेतरी काही गोष्टी दोन पावलं पुढे जात असताना काही चार पावलं मागे सुद्धा आपल्याला जावे लागतात, ती भूमिका त्यांनी घ्यावी. आणि त्यांनी इतर नेत्यांना सांगण्यापेक्षा स्वतःची भूमिका आणि स्वतःचा पक्ष या बाबतीत जास्त बोलणं उचित ठरू शकतं. पण ते मोठे नेते आहेत आणि मोठे नेते असल्यामुळे मी त्यांना परत एकदा विनंती करतो की संविधान आणि लोकशाही टिकवण्यासाठी भाजपच्या विरोधात स्पष्टपणे भूमिका घेत आपल्याला एकत्रित कसं लढता येईल, पण त्यात पण एकत्रित लढत असताना किती सीट मागाव्यात याचाही कुठेतरी अभ्यास हा त्यांच्या सर्व कार्यकर्त्यां पदाधिकाऱ्यांनी करावा अशी विनंती करतो.